नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूयात आज आपण मार्केटचा अपडेट. ठीक आहे, तर आज एक्सपायरी होती निफ्टीमध्ये आणि चांगल्या प्रकारे आज मार्केट डाऊन साईडला मोमेंटम केलेला आहे. ठीक आहे, तर यामध्ये जर आपण बघाल, ज्या लेवल्स काल आपण आपल्या व्हिडिओमध्ये डिस्कशन केल्या होत्या सेम त्याप्रमाणे रेजिस्टन्स वरून मार्केट रिव्हर्स झालं, सपोर्ट ब्रेक केला आणि सपोर्ट नंतर मार्केट दुसऱ्या सपोर्ट जवळ आलेला आहे. जर तुम्ही बघाल, आज आपण निफ्टीचा एक ट्रेड शेअर केलेला होता आपल्या लर्निंग ग्रुपमध्ये, जो टेलिग्रामला आहे. तुम्ही जॉईन केला नसाल तर जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर पी साईडचा ट्रेड आपण याचा व्ह्यू शेअर केलेला होता. ठीक आहे, तर त्यामध्ये जर आपण बघाल, निफ्टीचा सपोर्ट जो आहे त्या सपोर्ट जवळ मार्केट आता क्लोजिंग झालेलं आहे. सो कालच्या लेवल प्रमाणे मार्केट आज चांगलं काम केलं, एक्सपायरी डाऊन साईडला चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर आता उद्यासाठी बघूयात, उद्यापासून न्यू एक्सपायरी चालू होईल आणि त्यानंतर मंथली एक्सपायरी असेल, पुढची येणारी आहे ती मंथली एक्सपायरी आहे, राईट. सो उद्यासाठी आपण ज्या लेवल्स आपल्याला प्लॅन करायचे आहेत, अपसाईडला जे लेवल असेल आपल्यासाठी, ठीक आहे, की अपसाईड कुठून जाऊ शकतं, तर निफ्टी जो आहे पंचवीस हजार शंभरच्या वर जर सस्टेन झाला तर अपसाईडला जाऊ शकतो आणि जे टार्गेट असेल पंचवीस हजार दोनशे चाळीस दोनशे पन्नासचा. ठीक आहे, सो पंचवीस हजार शंभर अपसाईड साठी एक लक्ष्मण रेखा असेल. सो पंचवीस हजार शंभरच्या वर सस्टेन झालं तर अपसाईडला जाऊ शकतं. ठीक आहे, आणि त्यानंतर जे डाऊन साईडला मोमेंटम आहे ती मिळू शकते पंचवीस हजार वीसच्या खाली. पंचवीस हजार वीसच्या खाली जर निफ्टी सस्टेन झाला तर डाऊन साईडला टार्गेट मिळू शकतं चोवीस हजार नऊशे पन्नास आणि चोवीस हजार नऊशे पर्यंत. सो हा जो झोन आहे या सपोर्ट पर्यंत मार्केट टार्गेट देऊ शकतो डाऊन साईडला आणि चोवीस हजार आठशे ऐंशी ते चोवीस हजार नऊशे, ठीक आहे, चोवीस हजार आठशे ऐंशी ते चोवीस हजार नऊशे हा मेजर सपोर्ट आहे, त्यामुळे मार्केट इथून बाउन्स बॅक म्हणजे अपसाईडला जाऊ शकतं. सो ह्या झोन पर्यंत टार्गेट असेल डाऊन साईडला आणि पंचवीस हजार दोनशे चाळीसचं टार्गेट असेल अप साईडला. सो मार्केट या झोनमध्ये साईडवेज असेल, याला खाली ब्रेक केलं तर खालच्या टार्गेटकडे जाण्याचे चान्स आहे आणि जर वरी ब्रेक केलं तर वरच्या टार्गेटकडे जाण्याचे चान्सेस आहेत. सो हा सिम्पल व्ह्यू निफ्टीवर असेल, हा व्ह्यू नॉर्मली चुकू सुद्धा शकतो, बट या प्रकारे आपण उद्यासाठी प्लॅन करतोय. ठीक आहे, तर याचा स्टडी तुम्ही नक्की करू शकताय. आणि बाकी intraday stock and all stock बद्दल तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर तुम्ही हा लर्निंग ग्रुप जॉईन करा, ज्यावर आपण आपला व्ह्यू शेअर करत असतो. ठीक आहे, सो त्यासाठी जे काही इंट्राडे अपडेट असेल ते आपण या ग्रुपला शेअर करतो. सो तुम्ही आपले टेलिग्रामचे ग्रुप तिन्ही जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. बाकी जे काही इंट्राडे अपडेट असेल ते आपण ग्रुपला शेअर करत असतो. सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, निफ्टीचा व्ह्यू समजला असेल तर नक्की कमेंट करा आणि अशाच माहितीसाठी पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.